हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक सुंदर असा व्हिडिओ, त्या ज्या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवणार आहे ब्लाऊज डिझाईनचे खूप साधे साधे आणि सोपे प्रकार. त्या ब्लाऊजांमध्ये मी फक्त लेस वर्क केलेली आहे आणि लेसचा वापर करून ब्लाऊज इतके सुंदर प्रकारे शिवता येतात, तेच मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर काय होतं, बऱ्याच वेळा आपल्याकडे कस्टमर येतात, ब्लाऊज शिवायला टाकतात, पण काय काय कस्टमर असे असतात की जे ब्लाऊजचे गळे घेऊन येतात का आम्हाला या पद्धतीचा ब्लाऊज पाहिजे, या पद्धतीचा गळा पाहिजे. पण काही कस्टमर असे असतात की ते सांगतात की ताई तुम्हीच ब्लाऊज जशा पद्धतीने तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही लेसचा वापर किंवा करा, पॅचवर्क मला ब्लाऊज चांगला वाटत असेल तर पॅचवर्क शिवा. म्हणजे ते सगळं आपल्यांवर सोडतात का ब्लाऊज कशा पद्धतीने शिवायचा तो तुमचा तुम्ही शिवा, आम्ही फक्त पैसे देऊ आणि ब्लाऊज घेऊन जाऊ. अशा पद्धतीचे ही कस्टमर आपल्याकडे येत असतात. तर अशा पद्धतीचे कस्टमर आल्यानंतर आपलं डोकं अधिक प्रमाणात खाल्लं म्हणजे डोकं चालवावं लागतं की आता हे ब्लाऊज, एकतर असे काही कस्टमर असतात की त्यांना ब्लाऊज एकदम साधे सिंपल पाहिजे, त्यावर जास्त वर्क नको, तो ब्लाऊज दिसायला खूप साधा सिंपल दिसला पाहिजे, कमी वर्कचा दिसला पाहिजे, पण सुंदरही पाहिजे. तर असेही बरेच कस्टमर येतात. मग त्यावेळेस काय होतं, आता नेमका हा ब्लाऊज आपण शिवायचा कसं, तर ज्यावेळेस कस्टमर आपल्याकडे येतो तेव्हा तो दाखवतो की मला हा गळा पाहिजे, तर आपण तो शिवून देतो. म्हणजे आपल्या डोक्याला जास्त कटकट नसते. पण ज्या वेळेस एखादा कस्टमर येतो आपल्याकडे आणि म्हणतो की ताई हा ब्लाऊज तुम्हाला जसा आवडेल, तुम्हाला जसं पटेल, तुम्हाला जशी लेस आवडेल त्या पद्धतीने लेस लावा आणि ब्लाऊज शिवा, तर असेही बरेच कस्टमर असतात. तर अशा वेळी काय होतं आणि ते ब्लाऊज कशा पद्धतीने शिवायचे, कशा पद्धतीने तयार करायचे, लेसचा वापर कसा करायचा, तर तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही नवीन असाल चॅनेलवर तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. हे जे ब्लाऊज आहेत ते एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहेत आणि त्यांनाही असंच पाहिजे होते की जास्त वर्क नव नव्हता पाहिजे, पॅचवर्कचे ब्लाऊज नव्हते पाहिजे आणि ब्लाऊजवर जास्त वर्कही नव्हतं. आणि त्यांचे बरेचसे बरेचसे ब्लाऊज असे आहेत की त्यामध्ये आरीवर्क केलेलेही ब्लाऊज पीस आहेत, त्यामुळे साधे सिंपल त्यांना ब्लाऊज पाहिजे होते. तर ते ब्लाऊज मी कशा पद्धतीने डिझाईन केले ते बघूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करते, जास्त वेळ तुमचा घेत नाही. तर हा जो ब्लाऊज आहे बघू शकता तुम्ही किती सुंदर ब्लाऊज आहे. हा त्यांनी मापाला ब्लाऊज दिलेला होता आणि हाही मी शिवलेला ब्लाऊज आहे. खूप सुंदर ब्लाऊज आहे आणि गळाही खूप सुंदर असा गोल गळा केलेला आहे आणि फक्त गळ्याला लेस लावलेली आहे. ब्लाऊजच्या कलरसारखीच दोन म्हणजे अर्धा इंचाचं गॅप सोडून दोन्ही बाजूला दोन्ही राऊंडमध्ये नेकला लेस लावून घेतलेली आहे आणि नंतर खालच्या बाजूला ही जी लेस आहे ती थोडासा असा पानसेप दिलेला आहे आणि अशा पद्धतीने ही लेस लावलेली आहे. ही जी खालची लेस आहे ती खूप सुंदर लेस आहे. त्या लेसमध्ये छोटे छोटे असे बारीक व्हाईट कलरचे खडे आहेत आणि ह्या लेसमुळेच ह्या ब्लाऊजचा लुक इतका सुंदर झालेला आहे. तुम्ही बघू शकता फक्त गोल गळा आहे, बाकी काही केलेलं नाही, फक्त ही लेस एक वेगळ्या पद्धतीने मी लावलेली आहे, यामुळे हा ब्लाऊज त्यांना खूप आवडला. आणि ह्याच ब्लाऊजवरून मला अजून ब्लाऊज शिवायला आले आणि हे छोटेसे असे लटकन तयार केलेले आणि एक नॉड लावले. तर पुढे हा सिंपल कटोरी ब्लाऊज आहे, थर्टी टू थर्टी फोर साईजचा आहे आणि बाही साडेआठ इंचाची आहे. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज मी त्यांना शिवून दिलेला आहे आणि हा त्यांनी मला मापाला दिलेला ब्लाऊज. आणि यानंतर मी जे ब्लाऊज शिवले ते मी आता तुम्हाला दाखवते. तर हा त्यापैकी एक ब्लाऊज आहे. तर बघू शकता किती सुंदर दिसतो, सिंपल गळा आहे, पंचकोनी पंचकोनी गळा आहे आणि ज्या किनारीचा कलर आहे, किनारीला जो कलर आहे सिल्वर कलर, त्याच कलरची मी इथे लेस वापरलेली आहे गळ्याला आणि हा गळा तयार केलेला आहे. पंचकोनी गळा आहे, पुढे कटोरी ब्लाऊज आहे, सगळे ब्लाऊज हे कटोरी शिवलेले आहेत आणि बाही साडेआठ इंचाची. याच्यावर छोटे छोटे स्टोन आहेत किनारीवर, खूप सुंदर कलर आहे आणि ह्या कलरचा सध्या खूप ट्रेंड चालू आहे. बरेचसे ब्लाऊज याच कलरचे शिवलेले आहेत मी आणि खूप सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे. तो या पद्धतीचा तुम्ही ब्लाऊज तयार करू शकता. यानंतर दुसरा एक ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. तर हा ब्लाऊज पूर्ण भरलेला वर्क आहे, म्हणजे पूर्ण प्रिंट आहे याच्यावर. तर मी म्हटलं की याला लेस वगैरे लावायची काही गरज नाही आहे, कारण पूर्ण भरलेला ब्लाऊज आहे, पूर्ण वर्क केलेला ब्लाऊज आहे, म्हणजे पूर्ण प्रिंट आहे त्याच्यावर. याच्यावर छोटे छोटे बारीक असे खडे आहेत किनारीवर. खूप सुंदर ब्लाऊजचा कलर आहे आणि साडी खूप भरलेली आहे, त्यामुळे मग सिंपल ब्लाऊज शिवलेला आहे. जास्त काही लेस पण मी लावलेली नाही आहे त्याच्यावर, सिंपल गोल नेक ठेवलेला आहे. असा हा ब्लाऊज तयार केलेला आहे. यानंतर अजून एक ब्लाऊज आहे, तो या पद्धतीचा तयार केलेला आहे. कारण काय झालं, ही जी लेस होती का किनार, लेस बोलते किनार जी होती ती फक्त एकाच बाजूला दिलेली होती आणि एका बाजूला देऊन हाताला ती वापरून यामधून ही एवढी उरली होती. तर त्या किनारीचा काय उपयोग करावा म्हणून मी या पद्धतीने ती गळ्याला लावली आणि असा चौकोन गळा तयार केलेला आहे आणि बाजूला अशी मॅचिंग लेस लावलेली आहे. तर या लेसमुळे आणि ह्या छोट्याशा किनारीमुळे हा गळा सुंदर असा तयार झालेला आहे.
ह्या ब्लाऊजांमध्ये मी कुठेही कॅनव्हास वापरला नाही, विदाऊट कॅनव्हास हे गळे तयार केलेले आहेत. खूप सुंदर असे ब्लाऊज दिसत आहेत. याचाही कलर खूप सुंदर आहे. यानंतर अजून एक ब्लाऊज आहे जो की आहे हा, हाही खूप कलर सुंदर आहे. सिंपल ब्लाऊज डिझाईन तयार केलेले बघा. इथे फक्त ही किनार होती, एकाच बाजूला किनार होती आणि मग ह्यातली किनार मला उरलीच नाही जी की कमरेला लावता येईल, पूर्ण किनार हाताला गेली. आणि मग म्हटलं पाठीमागे ब्लाऊज प्लेनच दिसतोय, मग याचा काय केलं मी गोल गळा केला आणि अशी लेस मॅचिंग लेस लावलेली आहे त्याला, बघू शकता तुम्ही. मॅचिंग कलरची लेस लावून घेतली दोन ह्याच्यामध्ये, जसं काही वाटतं की हा पॅचवर्क केलेला ब्लाऊज आहे. अशा पद्धतीने हा ब्लाऊज तयार केलेला आहे. खूप सुंदर असा ब्लाऊज दिसत आहे. पुढे कटोरी ब्लाऊज आहे. यानंतर अजून एक ब्लाऊज आहे. तर या ब्लाऊजवर हे जे पीस त्यांनी आणलेलं, हे साडीमधून कट करून पीस आणलेलं आणि याच्यावर जे वर्क आहे आरीवर्कचं ते ऑलरेडी आरीवर्क त्याच्यावर केलेलं होतं. तर मग फक्त तो आपल्याला स्टिच करायचा होता. तर खूप सुंदर असा आरीवर्क केलेला आहे. म्हणजे ते जेव्हा त्यांनी साडी घेतलेली होती तर साडीबरोबरच त्या ब्लाऊज पीसामध्ये आरीवर्क केलेलं होतं. तर खूप सुंदर असं बघू शकता तुम्ही, बाहीवर असं पूर्ण त्यांनी वर्क केलेलं आहे. खूप सुंदर असं डिझाईन आहे, थ्रेड वर्क आहे, मणी वर्क आहे, खूप सुंदर आहे. आणि गळ्यालाही असं वर्क केलेलं होतं, त्यामुळे ह्याला गळा कसा शिवायचा तो टेन्शन नव्हतं, कारण ऑलरेडी त्यांनी गळा दिलेला होता. तर या पद्धतीने मी गळा गळा हा तयार केलेला आहे. खूप सुंदर गळ्यावरही खूप सुंदर असं वर्क आहे. तर नक्कीच तुम्हाला हे व्हिडिओ हा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि असाच तुमचा सपोर्ट आपल्या चॅनेलला राहू द्या. तर चला भेटू आपण पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, thank you.